स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
कुंडल येथील आरोग्य शिबिर उत्साहात, 300वर रुग्णांची तपासणी. स्वातंत्र्यवीर माणिकराव भाऊ पवार, माजी संस्थापक संचालक, क्रांती सहकारी साखर कारखाना कुंडल यांच्या जयंतीनिमित्ताने कुंडल येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी सुप्रसिद्ध डॉक्टर रविकांत पाटील यांचे सेवा सदन हॉस्पिटलमार्फत ECG, 2D echo, angioplasty, angiography, उच्च रक्तदाब, मधुमेह तपासणी करण्यात आली. मिरजेतील सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर अनिल कुलकर्णी मार्फत मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यासंदर्भातील संपूर्ण आजाराचे निदान करण्यात आले. सांगलीतील सुप्रसिद्ध डॉक्टर मेहता यांचे मेहता हॉस्पिटलमार्फत मूत्रपिंड रोगनिदान तपासणी करण्यात आली. या शिबिराचा लाभ कुंडल व कुंडल गावाशेजारील गावातील लोकांनीही मोठ्या प्रमाणात घेतला. एकूण झालेल्या तपासणींची संख्या ही 306 अशी होती. या कार्यक्रमाचे आयोजन विमा सल्लागार विशाल संजय पवार व यांचा मित्रपरिवार यांनी केला. यावेळी उपस्थित सर्जेराव पवार, किरण लाड, बाळासाहेब पवार, उत्तम पवार, संजय पवार, हंबीरराव पवार, सुहास पवार, तांबट काका, योगेश लाड, सुभाष पवार, उद्धव माने, राजेंद्र पाटील, मुकुंद पाटील, जितेंद्र घाटके, हर्षल पवार, विक्रम पवार, सुजित पवार, शुभम पाटील, शमनजी दिलावर, दीपक लाड, विलास पवार, अशोक निकम, शंकर गायकवाड, दिलीप निकम, अनिकेत माने सुपणेकर, वैभव येसुगडे, राजेश साळुंखे. या कार्यक्रमास डॉक्टर अक्षय पाटील यांचे सहकार्य लाभले.